मॅथवर्ड क्लासमध्ये शिकलेली मृणाल बजरंग देशमुख ही पुणे पी आय सी टी या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना तिसऱ्या वर्षाचा ट्रेनिंगसाठी तेरा लाख रुपये पॅकेज मिळाले म्हणून तिचा सत्कार क्लासचे संचालक धनंजय भोसले यांनी ठेवला होता. त्या सत्कार समारंभाच्या अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते व जैन कॉन्फरन्सचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य श्री संजय कोठारी हे होते, तर प्रमुख पाहुणे पत्रकार ओमकार दळवी, समीर शेख, प्रकाश खंडागळे, सद्दाम शेख, सौ प्रांजली देशमुख हे सर्व उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना मृणाल देशमुख म्हणाल्या की, मी लहानपणापासूनच अभ्यासाकडे लक्ष देत होती. माझ्या आईवडिलांनी मला अभ्यासाबद्दल फार मदत केली. मी प्रत्येक प्रश्नाचे उत्तर स्वतःच्या मनाने स्वतःच्या भाषेत लिहित होती. मी गाईडचा कधीच उपयोग न करता उत्तर लिहिलेले आहे. त्यामुळे शिक्षक वर्ग माझ्या प्रत्येक उत्तरास पैकीच्या पैकी गुण देत होते. मुलांनो, तुम्ही शिका व मोठे व्हा. अभ्यासात लक्ष देऊन काम करा. शिक्षण शिवाय काही पर्याय नाही. मी पहिली ते सातवी लोकमान्य शाळा जामखेड येथे शिक्षण घेतले असून आठवी ते बारावी लना हाऊसिंग विद्यालयात जामखेड येथे शिक्षण घेतले आहे. परंतु शिक्षण चालू असताना मला धनंजय भोसले सर यांच्या क्लासमध्ये महत्त्वाचे शिक्षण मिळाले. या क्लासमध्ये M S T C E T या परीक्षेची लस लक्ष देऊन अभ्यास केला आणि नव्याण्णव पॉईंट एक्केचाळीस टक्के मार्क मिळाले, म्हणून मला पुणे येथील महाराष्ट्रातील क्रमांक दोनचे P I C T engineering कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला, असे यावेळी त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन धनंजय भोसले यांनी केले, तर आभार शिवाजी भोसले यांनी मानले.
जास्त बोलले आणि तुम्हाला पण उशीर झालाय. आज भोसले सरांनी एवढा चांगला कार्यक्रम, दुग्ध शर्करा योग म्हणावा लागेल, पंधरा ऑगस्ट, आणि महत्वाचं म्हणजे आज मुलाचा सत्कार ठेवला. या मुलीचा सत्कार म्हणजे तिच्या आईचं कौतुक आहे खरं म्हणजे. आई वडिलांनी तिला एवढं मोठं करून व्यवस्थित केलं. या वयामध्ये ती एवढी शिकली आणि एवढं चांगलं जामखेडचं नाव देशावर ह्याच्यात, अं, महाराष्ट्रात याच्यावर नाव आलेलं आहे. आज यांनी म- भोसले सरांनी पत्रकारांचा सत्कार केला आणि हे खरंच पत्रकार आहेत, हे उकरून काढतात बातम्या. कुठं जर काही अडचण असेल, हे निदर्शनास आणून देतात आणि गव्हर्नमेंटला किंवा सरकार लोकांना ते करावंच लागतं, कारण कुठं घाण असली, काय असली तर कोणी लक्ष देत नाही आणि हे पत्रकार आपले करतात. पत्रकार बांधव हे आपला आजचा कार्यक्रम उद्या पेपरला कसा येईल, चांगला येईल, कसं मांडायचं हे त्यांच्या हातात असतं. ते चांगलं काम करतात. भोसले सरांनी आम्हाला बोलवलं आणि आमचा सत्कार केला. मी अं, त्यांचे आभार मानतो. तसेच मी पण दहावी शिकलेलो आहे मुलांनो, मी जुनी दहावी शिकलेलो आहे. आपण शिका, आई वडिलांचं नाव मोठं करा. तुम्ही शिकले तरच उपयोग होणार आहे, नाही तर आता शिक्षणाशिवाय काही नाही. धंदा व्यवसायामध्ये काय राहिलेलं नाही. तुम्ही शिका, आई वडिलांचं नाव मोठं करा आणि भोसले सरांच्या क्लासचं नाव अजून उंच करा, एवढं बोलतो. धन्यवाद.
की दहावी कर मग काही नाही, बारावी कर मग काही नाही, पण अभ्यास कधी संपत नाही. तुम्ही आठवीला चालू करताल, आठवीला चांगले मार्क्स मिळतील. आठवी नववीचा सिलेबस दहावीला थोडाफार येईल. दहावीला जे काही आहे तेच अकरावीला आहे. त्याच्यामध्ये फक्त एक्स्ट्रा क्वेश्चन्स असतील, जास्त प्रॉब्लेम्स तुम्हाला सॉल्व्ह करायला लागतील. अकरावी झाली, बारावीला तुम्हाला C E T, J double E, NEET वगैरे एक्झाम्स असतील, त्या तुम्हाला चांगल्या क्रॅक करायला लागतील, तर तुम्हाला चांगलं कॉलेज भेटेल. चांगलं कॉलेज का हवं? आता जेवढं चांगलं कॉलेज भेटेल तेवढ्या चांगल्या ऑफर्स मिळतात. बाकीच्या कॉलेजेस जर पाहिलं ना तर तिकडे दोन लाख, तीन लाख, आता दोन लाख पर वर्ष म्हणल्यावर अकाउंटवर कितीच येणार तुमच्या? दहा वीस हजार. काय होतं दहा वीस हजारामध्ये? काहीच नाही ना. जेवढा जास्त पैसा हवा आहे तेवढं जास्त शिक्षण घेतलं पाहिजे. पण पैसा म्हणजेच सगळं काही नाही. तर कामाच्या ठिकाणी लोड पण खूप असणार, तर तुमचं मानसिक संतुलन पण बरोबर पाहिजे. जेवढा वेळ तुम्ही बाहेर कामासाठी खर्च करताय तेवढाच वेळ तुम्हाला घरच्यांसाठी देता आला पाहिजे. हे सगळं करण्यासाठी आत्तापासूनच हळूहळू अभ्यास करता आला पाहिजे. आता अभ्यास कसा करणार, तर सर तुम्हाला चांगली हेल्प करतच असतील, जशी त्यांनी मला केली. मी अशी तिकडे कुठेतरी कोपऱ्यात बसलेली असायचे, मी आणि माझी मैत्रीण. सगळ्यात जास्त क्वेश्चन सरांना कुणी विचारले असतील तर ती मी आहे. कधीही कोणताही क्वेश्चन असला की पहिले मी सरांकडे जायचे की सर हा क्वेश्चन आहे, तुम्ही सॉल्व्ह करून द्या मला. आणि कधीही मी जेव्हा जेव्हा सरांना क्वेश्चन विचारला मला तेव्हा तेव्हा ते क्वेश्चनचा आन्सर मिळालेला आहे. जोपर्यंत तुम्ही बोलत नाही, जोपर्यंत तुम्ही प्रश्न विचारत नाही, तोपर्यंत तुमच्या मनातलं समाधान होत नाही. आता ही गोष्ट मी सांगते तुम्हाला, पण कशावरून ना बोललं पाहिजेच हे कशावरून, तर आत्ता आमच्या इकडे कंपनीमध्येच एक कॉम्पिटिशन ठेवलेली. तर नॉर्मल कॉम्पिटिशन होती, पण त्याच्यामध्ये ग्लोबल लेवलचे इंटर्न्स होते, म्हणजे जे माझ्यासारखेच होते, फक्त दुसऱ्या देशातले. आता दुसऱ्या देशातली लोक, त्यांचा ॲक्सेंट वेगळा, त्यांची लँग्वेज वेगळी, त्यांच्यासोबत कम्युनिकेट करून एक काहीतरी प्रोडक्ट बनवायचा होता. तर त्याच्यासाठी त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांना प्रश्न विचारले पाहिजे, त्याचबरोबर त्यांच्याकडून नवीन गोष्टी शिकल्या पाहिजे. आता ह्या सगळ्या अपॉर्च्युनिटीज कशा भेटणार आपल्याला? प्रश्न विचारून, बरोबर आहे की नाही? तर आता तुम्हाला काहीही क्वेश्चन असतील तर तुम्ही मला विचारू शकता.
ज्या विद्यार्थ्यांना बारावी नंतर समजा काय करायचं असेल तर तुम्ही विचारू शकता सहज पद्धतीने की बाबा पीआयसीटी ला ऍडमिशन कसं मिळवलं. तर सर्वांना मी एक सांगतो, व्हिडिओ काढतोय पण बोलतोय मी की मृणाल देशमुख बरोबर बरेच विद्यार्थी शिकले, बरोबर? बऱ्याच विद्यार्थ्यांना काका इंजिनिअरिंगला नंबर, कॉलेजला नंबरही लागले, अजून कोणाची प्लेसमेंट नाही. त्याचं कारण काय असू शकतं? कारण ते कॉलेजेस टॉपचे नसतात. आता फोन पे सारखी कंपनी झालं, त्याचबरोबर आपण ॲडोब रीडरची कंपनी असते, म्हणजे ते फोटोशॉपचे सॉफ्टवेअर्स वगैरे किंवा बँकांचे सॉफ्टवेअर्स, हे जे काही आपण बनवतो, तर ह्या.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज अगदी आपला आनंदाचा क्षण आहे. आपल्या क्लासमधील विद्यार्थिनी कुमारी मृणाल बजरंग देशमुख हिने अभिमानास्पद एवढं काम करून दाखवलेलं आहे. त्यामुळं आपण क्लासतर्फे विद्यार्थिनी मृणाल देशमुखचा सत्कार ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत माननीय संजयजी कोठारी साहेब, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय निर्भीड पत्रकार ओंकार दळवी, मराठी पत्रकार संघ जामखेड तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर समीरभाई शेख मराठी पत्रकार संघ जामखेड तालुका उपाध्यक्ष, त्याचबरोबर पत्रकार खंडागळे साहेब, त्याचबरोबर सद्दाम शेख हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. कुमारी मृणाल बजरंग देशमुख हिचे शिक्षण लोकमान्य शाळा, त्याचबरोबर जामखेडमधील लाना होशिंग विद्यालय, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेज आणि हे शिक्षण घेत असताना मृणाल देशमुखने मॅथ्सवर्ल्ड क्लासमध्ये आठवी ते बारावी सलग पाच वर्षे शिक्षण घेतले. हे शिक्षण घेत असताना एम एच टी सीईटी ची परिपूर्ण तयारी केली आणि नव्याण्णव पॉईंट एक्केचाळीस पर्सेंटाईल तिने मिळवले आणि या मार्कांवर तिचा महाराष्ट्रातील क्रमांक दोन असलेला P I C T engineering कॉलेजमध्ये तिला प्रवेश मिळाला आणि या कॉलेजमध्ये तिसऱ्या वर्षामध्ये शिकत असताना तिला तेरा लाख रुपयांचे अमेरिकन कंपनी मास्टर कार्ड यामध्ये तिला जॉब मिळालेला आहे आणि हा जॉब एक वर्षासाठी ट्रेनिंग आहे. त्यानंतर तिचं पॅकेजमध्ये अजून लाखो रुपयांची वाढ होणार आहे. आणि या मुलीचा आदर्श घेऊन आपण विद्यार्थ्यांनो तुम्ही सुद्धा की असंच अभिमानास्पद आपल्या वडिलांचं नाव मोठं करावं, आपल्या जामखेडचं नाव मोठं करावं, त्याचबरोबर की क्लास सुद्धा तुमच्या तुमच्या अभ्यासाने नाव मोठं होणार आहे, जसं मृणाल देशमुखने नाव मोठं केलेलं आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय संजयजी कोठारी साहेब की असे व्यक्ती तुमच्या समोर आम्ही आणत असतो की ज्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळाली पाहिजे. शिक्षण घेणे तर महत्वाचे आहेच, त्याचबरोबर समाजामध्ये सुद्धा आपण चांगलं काम केलं पाहिजे या उद्देशातून, या हेतूने माननीय समाजकर्ते, सामाजिक कार्यकर्ते माननीय संजयजी कोठारी साहेब यांना आपण अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आणलेलं आहे. संजयजी कोठारी साहेब यांच्याबद्दल बोलत असताना सर्वात मुख्य म्हणजे जामखेड तालुक्यातील समाजाने किंवा जामखेड तालुक्यातील सर्व लोकांनी कोठारी साहेबांना देवदूत अशी पदवी दिलेली आहे. त्याचबरोबर वृक्षारोपणामध्ये त्यांचं खूप मोठं काम आहे. वृक्षारोपण करताना ते पूजा विधी करून त्यांनी वृक्षारोपण करतात, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि अजून बरंच काही त्यांच्याबद्दल आपल्याला सांगता येईल. आपण या ठिकाणी मी पुन्हा एकदा आलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांचं आणि अध्यक्षांचं स्वागत करतो.